शेळीसाठी सर्वात महत्त्वाचा चारा म्हणजे कडुलिंबाचा पाला. शेळीला खूप आवडतो आणि त्यांना निरोगीसुद्धा ठेवतो. हा चारा जर तुम्ही 1-2 दिवसाआड जर देत राहिले तर तुम्हाला जंतुनाशक औषधाची सुद्धा गरज नाही, जंतनाशक देण्याची सुद्धा गरज नाही. बघू शकता तुम्ही किती आवडीने खात आहे. आणि हा बघू शकता तुम्ही थोड्या वेळानंतर फक्त 15 ते 20 मिनिटानंतर एवढा चारा खाऊन टाकला त्यांनी. त्याच्यासोबत आपण चिंचाचा पालासुद्धा आणलेला आहे, सुबाबूसुद्धा आणलेला आहे आणि बोरसुद्धा आणलेला आहे. पण जास्तीत जास्त शेळीला लिंबाचा पाला देण्याचा प्रयत्न करावे, म्हणजे जेणेकरून ते आजारी पडणार नाही, त्यांच्या पोटात कुठल्याही प्रकारचे त्रास होणार नाही. हा बघा बोरचा पाला, लिंबाचा पाला, बोरचा पाला, सुबाबूळ हे सर्वच्या सर्व शेळीला खूप आवडतात. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने एवढा मोठा चारा खाऊन घेतलेला आहे. तर 15 मिनिटानंतर इतका चारा संपवून दिलेला आहे त्यांनी. लहान लहान पिल्लंसुद्धा बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने खात आहे.